नमस्कार, आपण माझा परिचय या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण 10 ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. माझा परिचय. माझे नाव रोहित आहे. मी 11 वर्षाचा आहे. मी माझ्या कुटुंबासह मुंबईत राहतो. माझ्या कुटुंबात 4 सदस्य आहेत. मी 5वी इयत्तेत शिकतो. माझे वडील शिक्षक आहेत आणि माझी आई गृहिणी आहे. माझ्या शाळेचे नाव सरस्वती विद्या मंदिर आहे. मी माझ्या आईवडिलांचा आणि शिक्षकांचा आदर करतो. माझा आवडता विषय विज्ञान आहे. मला मोठे होऊन शिक्षक बनायचे आहे.